नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे नऊ डिसेंबर आणि उद्यापासून आपण सगळे ज्या गोष्टीची वाट आतुरतेने बघत होतो तो दत्त सप्ताह उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण हे सुरू होणार आहे. तर गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण हे आठ दिवस केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी काय करावं, कारण की खूप जणांची इच्छा असते गुरुचरित्राचं पारायण करायचं, परंतु आपल्या सांसारिक अडचणी अशा असतात की स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांना काही ना काहीतरी अडचण येते आणि मग गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असून देखील गुरुचरित्राचं पारायण हे केलं जात नाही. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी कुठल्या कुठल्या सेवा कराव्या या साप्ताहिक काळामध्ये, कारण की हा जो सप्ताह असतो हा खूप महत्त्वाचा आहे. साप्ताहिक काळातच पारायण केलं जातं. तसं तर आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये कधीही आपण करू शकतो, परंतु हे जे साप्ताहिक दिवस असतात, सात दिवस असतात, म्हणजे कुठलेही दत्तजयंती असो किंवा ज्ञानेश्वर माऊलीचा सोहळा असो किंवा समर्थांचा प्रगट दिन असो किंवा गजानन महाराजांचा प्रगट दिन असो, तर अगोदरचे सात आठ दिवस जे असतात साप्ताहिक आपण ज्याला म्हणतो ते खूप जास्त महत्त्वाचे असतात. कारण की त्या काळामध्ये आता दत्तजयंती आहे, दत्तजयंतीच्या सात दिवस अगोदर त्या काळामध्ये दत्ततत्व हे खूप जास्त वाढलेलं असते, त्यामुळे त्या दत्ततत्वाच्या सात्विक लहरी ह्या खूप वाढलेल्या असतात. त्यामुळे आपण आपल्याच्याने शक्य तेवढं दत्तसेवा ही करावी या साप्ताहिक काळामध्ये. दिवसाच्या काळामध्ये दत्ततत्व हे खूप वाढलेलं असते, त्या सात्विक लहरी आपण आकृष्ट करून घ्याव्यात, आपण त्या सात्विक लहरी आपल्याकडे ओढून घ्याव्यात, त्यासाठी आपण या काळामध्ये पारायणे करत असतो. परंतु ज्यांना पारायण करणं शक्यच होणार नाही, कारण की ज्या स्त्रिया आहेत, समजा कोणाला पिरियड आहेत किंवा कुणाची पिरियडची डेट आहे किंवा कुणाचे लहान मुलं आहेत, कुणाच्या घरच्या सांसारिक जबाबदारी खूप असतात, त्यामुळे त्या केंद्रातही जाऊ शकत नाही आणि घरी देखील पारायण करू शकत नाही. आणि गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटल्यावर त्याचे नियम देखील भरपूर आहेत. सगळ्यांकडून सगळे नियम पालन करून शक्य होईल, म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, कारण की बाहेर ऑफिसमध्ये जरी जायचं म्हटलं आपण परान्न घ्यायचं नाही, बाहेरचं पाणी प्यायचं नाही, मग ऑफिसमध्ये जरी जायचं म्हटलं आपण पाणी कॅरी करू शक करून करून किती कॅरी करणार ना पाणी, आणि बाहेर तर जावंच लागते, जे जॉब करतात त्यांना घराच्या बाहेर देखील पडावं लागते, सुट्टी देखील एवढी घेऊ शकत नाही. मग अशा कंडिशनमध्ये आपण काही पारायणे करू शकतो. जसं की आपण एक तुम्हाला मी ग्रंथ दाखवते, तो ग्रंथ तर हा काव्यात्मक ग्रंथ आहे, म्हणजे गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होते. फक्त हा काव्यात्मक ग्रंथ आहे आणि हा खूप छोटा ग्रंथ आहे. तर हा आहे सुबोध गुरुचरित्र ग्रंथ, तुम्हाला जर का दिसत असेल तर हा ग्रंथ तुम्ही याचं देखील पठण करू शकता आणि हा जो ग्रंथ आहे हा तुम्हाला ॲमेझॉनवरती देखील मिळून जाईल. तर या ग्रंथाचं मी तुम्हाला थोडेसे नियम सांगते. नियम असे म्हणजे जे आपले कडकडीत नियम असतात की ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नॉनव्हेज खायचं नाही, परान्न घ्यायचं नाही, हे सगळे नियम इथे देखील लागू होतात. या नियमांचं पालन आपल्याला करावंच लागेल. परंतु खाण्यापिण्यामध्ये थोडंसं आपण भात खाऊ शकतो, त्यासोबतच आपण भाजी, कारण की आपल्याला खूप जास्त वेळ बसायचं कारण नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला दोन अडीच तास रोज बसावं लागते, रोज दोन अडीच तास बसून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करावं लागते. तर याचे मी तुम्हाला अध्याय दाखवते. जे अध्याय आहेत ते अगदी छोटे छोटे आहेत. इथे दत्त महाराजांचा पहिला अवतार, दत्त महाराजांचा पहिला अवतार, दुसरा अवतार इथे सांगितलेला दाखवलेला आहे. त्यानंतर तर अध्याय पहिला सुरू होतो, तर अध्याय इथून सुरू होऊन इथे संपतो आणि दुसरा अध्याय इथून सुरू होऊन इथे संपतो. आणि असे छोटे छोटे अध्याय आहेत, यामध्ये देखील त्रेपन्न अध्याय आहेत. परंतु सांगायचं एवढंच आहे की जे अध्याय आहेत ते अतिशय छोटे आहेत. तुम्ही हा ग्रंथ देखील याचं देखील तुम्ही पारायण करू शकता आणि तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं देखील पारायण करू शकता. समजा हे जरी नाही झालं तरी, तर याचे जे अध्याय आहेत ते आपल्याला रोज वाचायचे असतात. यामध्ये अध्याय कसे वाचायचे आहेत ते देखील सांगितलेलं आहे, याचे नियम काय आहेत ते देखील मी तुम्हाला सांगते. दिवसापासून एक स्थानी एक स्थान ठेवून माता पिता गुरुस वंदन करून पूर्व उत्तर दिशेला मुख करून गुरुचरित्राचे वाचन करावे. पहिल्या दिवशी सात अध्याय वाचन करावे, दुसऱ्या दिवशी अठरा, तिसऱ्या दिवशी अठ्ठावीस, चौथ्या दिवशी पस्तीस, सदतीसवा पस्तीस आणि सदतीसवा अध्यायाचं वाचन करावे. पाचव्या दिवशी सदतीस, सहाव्या दिवशी त्रेचाळीस अध्यायाचं वाचन करावे, सातव्या दिवशी बावन्न आणि त्रेपन्न अध्यायाचं वाचन करावे. तर या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. नित्यपाठानंतर उत्तरपूजा करून सप्ताहभर घ्या फलहार घ्यावा. सप्ताहभर ब्रह्मचर्याचं पालन करावे. सप्ताहानंतर ब्राह्मण सुवासिनींना भोजन करावे. मग गुरुचरित्राचे अनुष्ठान गुरुचरणाला वंदन करून गुरुदर्शन घ्यावे. तर ही जो हा जो ग्रंथ आहे हा काव्यात्मक आहे, वाचायला अगदी साधा सोपा आहे. गुरुचरित्राचं पालन करत असताना सगळ्यात महत्त्वाचे जे नियम मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, नॉनव्हेज खायचं नाही आणि परान्न घ्यायचं नाही. समजा आता खूप <coughs> जणं आहेत की जे बाहेर जेवण करतात, मेसवरती जेवण करतात, मग त्यांनी अशावेळी काय करावं, तर तीन वेळेस तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरच मग परान्न तुम्ही सेवन करू शकता. परंतु जे घरी आहेत ज्यांच्याकडून शक्य होतं की शक्यतो म्हणजे बाहेरचं खायचंच नाही, जे घरी आहेत घरचं अन्न खातात तर त्यांनी घरचं अन्नच आपण घ्यायचं आहे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पालन करणं खरंच शक्य होणार आहे त्यांनी गुरुचरित्राचंच पालन करा. हा ग्रंथ खूप छोटा आहे, खूप छोटे छोटे अध्याय आहेत, आपल्याला गुरुचरित्राचं पालन करणं शक्य नाही, मग त्या कंडिशनमध्येच तुम्ही म्हणजे हा या ग्रंथाचं पारायण करू शकता. खूप स्त्रियांना करण्याची इच्छा असते, पण छोटं मुलं आहे, छोटं मुलं असताना जरी अगदी चार पाच चार वर्षाचं जरी मुलं असलं तरीसुद्धा दोन अडीच तास पठण करू शकत नाही आपण ग्रंथ. सकाळी जर लवकर उठून तुमच्याच्याने करणं शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता, परंतु तरी देखील दोन मुलं असतील तर मग मुलांची टिफिन, पतीचा टिफिन, मग त्यानंतर छोटा मुलगा सांभाळून आपल्याला जर का करायचं असलं तरी आपण करू शकत नाही. म्हणजे ज्यांच्याकडून तुमच्याकडून घरात तुम्हाला कोणी सांभाळायला असेल तर तुम्ही नक्की करा, परंतु ज्यांच्याकडून होणार नाही त्यांच्यासाठी सांगते की मग तुम्ही यावेळेस तुम्ही या गुरुचरित्राचं पठण करू शकता किंवा मग तुम्ही अजूनही आपल्याजवळ खूप पर्याय आहे, तुम्ही सप्तशती गुरुचरित्र साराचं देखील तुम्ही पठण करू शकता. हा देखील ग्रंथ खूप चांगला आहे, सप्तशती गुरुचरित्र सार हा टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे. तुम्ही या ग्रंथाचं देखील तुम्ही पठण करू शकता. त्यासाठी देखील अडीच तास लागतात कंटिन्यू, आणि सप्तशती गुरुचरित्र सार वाचण्यासाठी देखील अडीच तासामध्ये हे पारायण होऊ शकते, अडीच तासामध्ये हे पारायण होऊन जाते. तर तुम्ही साप्ताहिक देखील पारायण हे करू शकता, तीन दिवसाचं देखील करू शकता किंवा एका बैठकीमध्ये देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर हेही तुमच्याकडून होणार नाही तर गुरु संक्षिप्त गुरुचरित्र आहे, संक्षिप्त गुरुचरित्राचं देखील तुम्ही वाचन करू शकता. सप्तशती गुरुचरित्र सार याचं देखील तुम्ही वाचन करू शकता सात दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये. त्यासोबत एक श्लोकी गुरुचरित्राचं देखील तुम्ही पठण करू शकता.
गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरा अध्यायाचं देखील तुम्ही वाचन करू शकता. म्हणजे या साप्ताहिक काळामध्ये आपल्याकडून काही ना काहीतरी सेवा घडली पाहिजे असंच करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण की या सात दिवसामध्ये दत्ततत्व हे खूप जास्त वाढलेलं असते, त्यावरती देखील त्या दत्ततत्वाची थोडीशी कृपा व्हावी यासाठी काही ना काही सेवा तुम्ही नक्की करा, कारण हे जे सात दिवस आहे अत्यंत महत्त्वाचे आहे, हे असे जाऊ नका देऊ. तुमच्याच्याने काहीच शक्य नाही झालं तर तुम्ही चालता बोलता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करा. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं देखील पठण करू शकता तुमच्याच्याने जर का शक्य झालं या का काळामध्ये. त्यासोबतच तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता, कारण की स्वामी समर्थ हे देखील दत्त महाराज यांचेच अवतार आहेत. एक श्लोकी गुरुचरित्र अगदी दोन मिनिटामध्ये म्हणणं होऊन जाते. तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्ही एक वेळ ठरवा की सकाळी घ्यायचं की दुपारी घ्यायचं की संध्याकाळी घ्यायचं. समजा तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर तुम्ही सकाळची किंवा संध्याकाळची वेळ तुम्ही प्रिफर करू शकता आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचं पारायण हे करायचं आहे. परंतु या सात दिवसाच्या काळामध्ये आवर्जून काही ना काहीतरी सेवा आपल्याकडून घडली पाहिजे एवढं करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्याच्याने काहीच नाही झालं तर एक माळ तरी तुम्ही घेण्याचा नक्की प्रयत्न करा. नामजप हा तुम्ही तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर देवघरासमोर बसूनच करा, माळेवरतीच करा, कारण नामजप हा माळेवरती जर का आपण केलं तर त्याचे अनेक फायदे होतात. आपलं कॉन्सन्ट्रेशन हे खूप चांगल्या प्रकारे लागते आणि आपण जो नामजप करतो आहे त्यामुळे आपल्या शरीरात देखील ऊर्जा मिळते. त्यामुळे तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर तुम्ही देवघरासमोर बसूनच तुमच्याच्याने एक माळ तरी घ्या, परंतु या सात ते आठ दिवसामध्ये नक्की करण्या काहीतरी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि ज्यांच्याकडून समजा काहीच होणार नाही त्यांनी मी जसं तुम्हाला सांगितलं की एक श्लोकी गुरुचरित्र घ्या. एक श्लोकी गुरुचरित्र घ्यायला अगदी दोन मिनटं लागतात. तुम्ही गुगलवरती ते बघून म्हणू शकता किंवा तुम्ही प्रिंट वगैरे काढून देखील तुम्ही तसं ते म्हणू शकता, कारण एक श्लोकी गुरुचरित्र अगदी दोन मिनिटामध्येच होऊन आणि दुपारी बारा ते साडेबाराच्या या काळामध्ये आपल्याला कुठलंच पारायण करायचं नाही, कुठली सेवा करायची नाही, कारण की ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यावेळी ते नैवेद्य ग्रहण करतात. त्यामुळे आपल्याला या वेळेमध्ये अर्धा तास गॅप घ्यायचा आहे आणि परत आपली सेवा जी आहे ती आपल्याला कंटिन्यू करायची आहे. मी परत तुम्हाला तेच सांगते आहे की गुरुचरित्राचं पारायण करणं ज्यांच्याकडून शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचंच पारायण करा, कारण की गुरुचरित्र हा ग्रंथ इतका भव्य दिव्य आणि अफाट आहे की आपण ते वाचन केल्याच्या नंतर आप आपल्याला कळतं की म्हणजे सुरुवात त्यापासूनच करावी. आपल्याला वाचन केल्याच्या नंतर कळतं की ते किती अमृत आहे, किती गोड आहे. त्यामुळे तोच ग्रंथ तुम्ही प्रिफेअर करा, तोच वाचा. परंतु ज्यांच्याकडून शक्य होणार नाही मग त्यांच्यासाठी हे जे मी ऑप्शन सांगितले आहे तुम्ही यापैकी कुठलाही एक ग्रंथ तुम्ही पठण करू शकता. गुरुचरित्र सप्तशती सार श्री टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे, तो देखील तुम्ही ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता. किंवा ज्यांच्याकडून काहीच होणार नाही त्यांनी एक माळा तरी श्री स्वामी समर्थ मंत्राची रोज आपल्या देवघरासमोर बसून घ्या, सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, परंतु घ्या या सात दिवसामध्ये. आणि माझ्या सेवेमध्ये मी तुम्हाला तेच सांगते की प्लीज प्लीज काहीतरी सेवा नक्की करा, कारण की ही जी आपण सेवा करणार आहोत आत्ता सात दिवसाच्या काळामध्ये, तर वर्षभर याचं पुण्य जे आहे ते आपल्यासोबत राहणार आहे आणि वर्षभर आपले हे जी सेवा आपण करतो त्यामुळे आपल्याला प्रोटेक्शन लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की सेवा करा. ज्यांच्याकडून शक्य होते त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करा, ज्यांच्याकडून शक्य होणार नाही त्यांना मी काय सेवा करायची आहे ते सांगितलं आहे, करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.